सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहा तुझे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे माळेगाव खुर्द येथे. तर आज आपल्या समवेत जगन्नाथ महाराज आहेत, शास्त्री महाराज आहेत आणि सस्ते परिवार आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून परिचय जाणून घ्या. नमस्ते महाराज, आपला प्रथम परिचय करून द्या.
नमो नमः, शुभरात्री. माझं नाव कृष्णांत शास्त्री. मी विद्यमान संस्कृत अध्यापक विद्याप्रतिष्ठान येथे आहे. आणि आज हा नवरात्रीतील अपूर्व प्रसंग, अद्भुत प्रसंग, पर्वकाळ आपल्या हिंदू धर्मातील नवरात्र आणि या नवरात्रीमध्ये गायदानाचा संकल्प हाही लय मोठी पर्वणी आणि पर्वकाळ. अक्षात गायदान म्हणजे सवत्स म्हणजे गर्भस्थ गाय आहे ही पृथ्वीदानापेक्षा सुद्धा महत्पुण्य आज या ठिकाणी घडतंय आणि याचा साक्षी म्हणून मला या ठिकाणी बोलवलं जातंय. तसं पाहिलं तर हा जो उपक्रम आहे हा उज्ज्वला आरोग्य संस्थेच्या अंतर्गत हा उपक्रम चालू आहे आणि एकशे अठरावी ही गायदान होते. लक्षात घ्या, शास्त्रामध्ये असं सांगितलंय, सत्य संकल्पाचा दाता नारायण, म्हणजे ज्याचा संकल्प सत्य आहे, ज्याची नीतिमत्ता अंतकरणापासून समाजाला त्या ठिकाणी मदत व्हावी असं ज्याची अंतःकरण वृत्ती आहे, अशा या ठिकाणी सर्वांचा समभाव, सर्वांचा सालोक्य या ठिकाणी साधलेला गेलाय. जगताप साहेब असतील, आजचे जे गोदान करणारे जे आहेत ते सस्ते परिवार आहेत, सस्ते साहेब आहेत आणि जे जे गोदान घेत आहेत ते या ठिकाणी हिरवे आहेत. अत्यंत छान मला वाटतंय. आता आई आणि गाई याच्यामध्ये काही सुद्धा अंतर नाही. ग शब्दामध्ये आकारांत शब्द आहे व्याकरणाच्या दृष्टीतून, ती साक्षात गाई ही आपल्या आई स्वरूप आहे. म्हणून त्या ठिकाणी देणाऱ्याने मोठ्या अंतकरणाने दिलेलीच आहे, पण सांभाळणाऱ्याने ती गाय अगदी आईची सेवा करतो त्याप्रमाणे सेवा करावी. आणि या पुण्य प्रसंगाला माझ्यासारख्या एका धर्मनिष्ठ सेवकाला, साधकाला बोलवलं म्हणून मी या संस्थेचं, या परि दोन्ही परिवाराचं आज नवरात्रामध्ये हार्दिक.
तर महाराज जगन्नाथ महाराज काय सांगाल आज?
माझा गेले दहा वर्षापूर्वी हा उज्ज्वल आरोग्य सेवा प्रतिष्ठान प्रतिष्ठानचा उपक्रम मी सुरू केला. एकशे एका गोशाळेत गेलो आणि त्या ठिकाणी पाहिलं की गाईचं पालनपोषण व्यवस्थितरित्या केलं जात नाही, मग आपल्याला काय करता येईल म्हणून मी त्यावेळेस संकल्प केला की आपल्याला शेतकऱ्यांकडून घेऊन एका चांगल्या शेतकऱ्याकडे ती आपल्याला देता येईल आणि तिचा पालनपोषण चांगल्या पद्धतीने करण्यात येईल अशा पद्धतीचं माझं अशी आज ही एकशे अठरावी गाय आहे. आणि ती आज बाळासाहेब खोमणे यांच्या म्हणजे त्यांना त्यांनी माझ्या ह्याच्यावरती पाहिलं स्टेटसवरती आणि ते हिरवे ते गाय बघून गेले आणि सस्ते परिवाराची भेट घेतली आणि सस्ते परिवाराने सुद्धा आतापर्यंत माझे एकशे अठरा गायी झाल्या, परंतु त्यांनी माझ्याकडे पहिल्यांदाच अशी गाभण गाई आणि खूप छान अशी म्हणजे ह्या गायीकडे बघितल्यानंतर मध्यंतरी माझं पंढरपूरला एक गोदान झालं, या अशी गाय बघितल्यानंतर असं वाटतं की एखाद्या मंदिरात अशी गाय पूजेसाठी जावी, परंतु ही गाय एक त्यांचं पूर्व पुण्य आहे म्हणून ह्यांना ही गाय मिळते आणि ह्याचा साक्षीला म्हणून महाराजांची शास्त्री महाराजांची वेळ घेऊन या गोरस मुहूर्तावरती मी त्यांना ते त्यांना निमंत्रित केलं आणि ते आज मला देताना आनंद होतोय.
तर मित्रांनो, आपल्या समोर येत सस्ते परिवाराचे एक सदस्य आहेत, काय सांगाल आपण?
राम.
आज आम्हाला खरोखर मनापासून आनंद होतोय की आमची गाई, आमच्या एकत्र कुटुंबामधली ही गाई गेल्या अनेक वर्ष आम्ही तिला सांभाळली आणि चौथ्या पाचव्या वेताच्या वेळेस आमच्या घरामध्ये काय सगळं तिचं देखभाल करण्याकरता कोणी लोक नसल्यामुळं ती आम्हाला दान करायची इच्छा निर्माण झाली. मी जगताप मा ह्यांना जगन्नाथ महाराजांना विचारलं तर त्यांनी त्यांचा दान उपक्रमात चळवळ गेले अनेक वर्षापासून चालू आहे. मी त्यांना सांगितल्यानंतर लगेच त्यांनी हिरव्या परिवाराशी संपर्क केला आणि ते बघून गेल्यानंतर आज ह्या नवरात्रीच्या पर्वामध्ये आम्हाला ही गाय दान करताना अत्यंत आनंद होत आहे. अशाच पद्धतीनं आमच्या पाहुण्यांनीच ही गाय बछडं दिलं होतं, वासरू आम्ही सांभाळलं, चार पाच वेतं केली. अतिशय चांगली अशी ही गाय आहे. देशामध्ये आज गायींचं जे काही संवर्धन करण्याचं काम, रक्षण करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आज गोवंश कमी होत चाललेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये ह्या गोवंशाचे अनेक मोठे फायदे आपणा सर्वांना ज्ञात आहेत. म्हणजे यातले कुठलेच म्हणजे शेणखतापासून ते गावीच्या मला मूत्रापर्यंतपासून ते दुधापर्यंत अनेक उपयोग या देशी गायीमध्ये आहे. म्हणून देशी गोवंश वाढावा, त्याचं संवर्धन व्हावं, त्याचं रक्षण व्हावं या पवित्र भावनेतून आम्ही आम्हाला ते त्याची देखभाल करता पाहिजे अशी देखभाल करता येत नसल्यामुळे आम्ही हिरवे परिवाराला ही गाय दान देत आहे. आज शास्त्री महाराज आहेत, जगन्नाथ महाराज आहेत, त्या त्यांच्या उज्ज्वल आरोग्य सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला दान करताना अत्यंत मनस्वी आनंद होत आहे. त्यांचं त्या हिरव्यांनी त्याचं चांगल्या प्रकारचे पालनपोषण करावं, देखभाल करावी, त्याची सेवा करावी आणि पुण्याचं काम या माध्यमातून करावं अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपला उज्ज्वल आरोग्य परिवाराचा शास्त्री महाराज धन्यवाद देतो आणि आपला यूट्यूब चॅनलचे धन्यवाद.
मला आवर्जून गोष्ट बोलायची आहे की ही जरी गाय दान करत असताना सस्ते परिवाराने या गायचं वासरू, अर्थात छोटी जी गाय आहे, हिचा बछडा त्यांनी तो ठेवलेला आहे की अगदी असंच नाही की ही गाय म्हणजे ती पुन्हा गोवंश पुढं चालावं म्हणून त्यांनी ते ठेवलेलं आहे. फक्त ही गाय तात्कालिक त्या ठिकाणी ते.
ज्यांना आपण सस्ते परिवाराने गाय दान केले ते आपल्या समेत हिरवे परिवारातले सदस्य आहेत, काय सांगाल?
तर मित्र, गाई मी बघितली, गरीब स्वभावाची गाई आहे, म्हणजे अं, काय मारत नाही किंवा काय नाही.
हम्म.
तर माझ्या गोट्यावरती गाय होती, ते आपत्कालीन अं, ह्याने अं, मेली ती गाई अं, लंपीच्या आजारामुळं.
हम्म.
मग ती तेव्हापासून आपल्याला ओढ लागलेली, आपल्या दारात एखादी असावी म्हणून हे आपण अं, अं, महाराजांची अं, भेट घेऊन अं, घेतलेली आहे.
तर ज्या तुम्हाला आता नियमाटी घालून दिलेल्या आहेत, तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून दिल्या, त्या सर्व नियमाटी तुम्हाला मान्य आहेत का?
हो, सगळं नियमाटी वगैरे मान्य आहे. आपण सह्या अं, मान्यतेने सगळे करून आपण वाचून वगैरे मग सह्या केली.
हा, परंतु इथून ह्यांच्या दार सस्ते परिवाराच्या दारातून गाय नेल्यानंतर परत पुन्हा तुम्हाला गाय विकता येणार नाही, ही अट तुम्हाला मंजूर आहे का?
हो, आठ मंजूर आहे, विकता येणार नाही किंवा काय नाही. आणि जे काय आहे म्हणजे जे काय परिस्थिती आहे आपण ती महाराजांच्या कानावरती घालू. जरी काय समजा दवा डॉक्टर वगैरे काय असेल तर आपण त्यांना सांगू बा असं असं काय आहे किंवा काय आहे, आणि ते मग आमचं म्हणजे संपर्क होईल त्या हिशोबाने आपण ठेवू शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत देखभाल करू, शेवटपर्यंत देखभाल सेवा करू.
शेवटपर्यंत सांभाळ.
इथून पुढं जरी काय अडचणी आल्या तरी त्यांना व्हॉट्सअप फोनद्वारे तुम्ही तिथं चालते.
हो हो, कंपल्सरी कॉन्टॅक्ट होणार आमचा.
धन्यवाद.
रामकृष्ण राम.
राम राम.